नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची दीर्घकाळाची प्रतीक्षा आता अखेर संपुष्टात येणार आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याच्या वाढीची तारीख निश्चित झाली असून सप्टेंबरच्या अखेरीस याबाबत अधिकृत घोषणा होणार आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या वर्षी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्केपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार असली तरी त्याची अधिकृत घोषणा सप्टेंबरच्या अखेरीस होणार आहे. विशेष म्हणजे पंचवीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर चर्चा होणार असून त्याबाबतचा अंतिम निर्णय जाहीर केला जाईल. या वाढीचे आणखी एक महत्त्वाचे पैलू म्हणजे त्याची पूर्वलक्षी प्रभाव अंमलबजावणी. जरी घोषणा सप्टेंबरमध्ये होणार असली तरी ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. याचा अर्थ असा की कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याची थकबाकी एकाच वेळी मिळेल. हे एक प्रकारचे बोनस म्हणून समजले जाऊ शकते, जे कर्मचाऱ्यांना त्यांच्या वित्तीय योजना अधिक चांगल्या प्रकारे आखण्यास मदत करेल. महागाई भत्त्यातील ही वाढ केवळ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांपुरती मर्यादित राहणार नाही. सामान्यतः केंद्र सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकार देखील त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी अशाच प्रकारच्या वाढीची घोषणा करतात. त्यामुळे येत्या काळात विविध राज्यांमधील सरकारी कर्मचाऱ्यांनाही या वाढीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत सरकारने वाढीचे नियोजन अत्यंत काळजीपूर्वक केले असणार असणार जेणेकरून कर्मचाऱ्यांना लाभ होईल आणि त्याचवेळी अर्थव्यवस्थेवर अतिरिक्त लाभ ताण घेणार नाही. महागाई भत्त्यातील वाढ कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल मानले जात आहे. केंद्र कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यातील अपेक्षित वाढ एक मोठी आणि स्वागतार्ह बातमी आहे. ती न केवळ लाखो कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणेल, तर देशाच्या समग्र आर्थिक विकासाला देखील हातभार लावेल. पंचवीस सप्टेंबरची मंत्रिमंडळ बैठक आणि त्यानंतरची अधिकृत घोषणा सर्वोच्च सर्वांच्या उत्सुकतेचे पै उत्सुकतेने पाहिले जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.